नमस्कार मंडळी, आज आपण अंड्याची पातळ भुर्जी पाहणार आहोत. तर त्यासाठी 3 अंडी घेतलेली आहेत, 3 चमचे कांदा लसूण मसाला घेतला आहे, धनेपूड अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा, मीठ चवीनुसार घेतले. हा मसाला घेतला आहे करून. कांदा, तीळ, जिरं, कोथिंबीर, खोबरं, लसूण, आलं हे बारीक करून 2 चमचे घेतलेला आहे. भाजून मसाला सर्व घेतलेला आहे. कोथिंबीर अर्धी वाटी घेतली आहे, टोमॅटो बारीक चिरलेला अर्धी वाटी, कांदा अर्धा बाऊल घेतलेला आहे, तेल गरजेनुसार लागणार आहे. तर कशी करायची पातळ भाजी, रसभाजी पाहू. एका पॅनमध्ये 2 चमचे तेल घातले, कढई तेल तापलेले आहे. आता कांदा त्याच्यामध्ये घालायचा आहे, चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत आलेला आहे, आता टोमॅटो घालायचा आहे भाजायला, तो भाजून घ्यायचा. टोमॅटो भाजत आला आहे, कांदा भाजलेला आहे, हळद घालायची आहे, धनेपूड घालायचं आहे, जिरेपूड घालायचे आहे, कांदा लसूण मसाला घालायचा आहे, आपण तयार केलेला मसाला घालायचा आहे. सर्व हलवून घ्यायचं आहे, असं भाजून घ्यायचं आहे सर्व तेलामध्ये. घेतल्यानंतर जी अंडी फोडून ठेवली होती ती मिक्स करून घेतलेलं आहे. असं मिक्स करणं तर आपण पण तसं करू शकता. तर असं करायचं, याच्यात घालायचं. असं मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. आता ही अशा पद्धतीने भाजी तयार झाली. ही आपल्याला पातळ भाजी करायची आहे, तर हे गरम पाणी यात घालायचं आहे आणि शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला जेवढी रसभाजी पाहिजे तेवढं पाणी घालायचं आहे. तर हे आटतंय म्हणून ह्यात आता आपण थोडं आणखी पाणी घालतोय आणि थोडं शिजत ठेवायचं एक 5-10 मिनिटासाठी झाकण लावून. एक 5 मिनिटासाठी असं झाकून ठेवायचं आहे. नंतर शिजले का पाहू. तर छान शिजलेलं आहे, मस्त शिजलेलं आहे. आता त्यात कोथिंबीर घालूया आपण. भाजी आता सर्व करण्यासाठी तयार झाली आहे. आपला हा पातळ भुर्जीचा रस्सा तयार झालेला आहे. हा आपण भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर, फुलक्यांबरोबर सुद्धा खाऊ शकतो. ब्रेकफास्टसाठी सुद्धा चांगला मेनू आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणखी एक म्हणजे प्रत्येक व्हिडिओला माझ्या लाईक करत चला. प्रत्येक यूट्यूबरनं जे व्हिडिओ बनवलेले असतात ते त्याच्या पाठीमागं बरेच श्रम असतात, तर त्याच्यासाठी तरी सबस्क्राईब करत चला, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील आणि तुम्हाला रेसिपी समजेल कसे करायचे, काय करायचे. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.